आपल्याला वाटतं ही समाधान मिळावं, फक्त आपण समाधान जिथं मिळतं तिथं जात नाही आणि जिथं जातोय तिथं समाधान मिळत नाही. समाधान आहे तिथं आपण शोधत नाही आणि जिथं शोधतोय तिथं समाधान मिळत नाही. हे समाधान, सुख, शांती, आनंद हे एकाच अर्थाचे सगळे शब्द आहेत. निश्चिंती, निर्भयता हे सगळं मिळवायचंय आपल्याला. प्रयत्न आपले त्या दृष्टीने चालले नाही. माऊलींनी आपलं निरीक्षण केलंय. सायासे करीसी प्रपंच दिननिसी, हरिसीन भजसी. प्रपंच करताना सायासानं करतोय, दिवस रात्र करतोय आणि देवाचं नाव घ्यायचं, भजन करायचं म्हणलं की कंटाळा करतोय. माऊलींनी आपल्याला प्रश्न केला, हरिसीन भजसी कोण? बरं, प्रपंचात कंटाळा आहे का? दिवस रात्र प्रपंच करतोय, बरं कितीही केला तरी बंद करावा वाटतोय का? हेटा मी नाही बोलत, प्रमाणानं सांगतो. मरो टेकले शरीर पाया खोदोनी बांधे घर. शेवटच्या घटका मोजताना एक मजला चढवीन म्हणूनच मरायलेत माणसं. बर, तुमचं तसं आमचं तरी काय वेगळं आहे का? कुठं तरी आम्ही थांबायला पाहिजे. आम्ही पळायलो होतोच, का पळायलो आम्हाला कळत नाही. <laughs> पळायलो दिवसात 3-3 पळायलो, 4-4 पळायलो, का पळतोय? आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे. खरं तर जसं ज्ञानोबारायांनी ताटी लावून बसले तसं प्रत्येकानं जीवनात एकदा तरी आत्मचिंतन करण्यासाठी हृदयाची ताटी बंद करून बसलं पाहिजे. तैसा हा संसार पाहता अंतकाळी हाता चाललंय, सुरू सरत चाललंय आपलं. माऊलींनी हरिपाठात अनेक वेळा सावध केलंय आपल्याला. वाया माऊली खोटं म्हटले नाही तर खरंही म्हटले नाही, लटकं म्हटले. बघा हे गणित प्रपंचाचं कसं तुकोबारायांनी आणखी एका प्रमाणात सांगितलं. जे जे देखणे हे माऊलीचं प्रमाण, सकळ ते स्वप्नीचे. तुकोबारायांनी वेदांताचा सिद्धांत सांगितला, रज्जू सर्पाकार भास येले जगडंबर. वेदांतातला दृष्टांत आहे. मंद अंधकार म्हणजे सूर्य मावळलाही नाही आणि दिवस शिल्लक राहिलाही नाही, अशी मावळतीला नेमका डोंगरापलीकडे गेलाय, रात्र झाली नाही आणि दिवस राहिला नाही, संध्याकाळ मंद अंधकाराची वेळ, रस्त्याला दोरी पडली, आपल्याला काय दिसतं ते? आता मला सांगा, तो दिसायला साप आहे का असायला साप आहे?
खरं सांगू, ते दिसायला नाही, असायला नाही, ते फक्त भासायला आहे. वाक्य नीट ऐका, तो दिसायलाही नाही, तो असायलाही नाही, तो फक्त भासल्या पुरता साप. रज्जू सर्पाकार भास येले तसं जगत दिसायलाही नाही, असायलाही नाही, फक्त ते भासायला.
शुक्तीवरी रजत पाहता डोळा.